नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच येणाऱ्या जुन जुलै महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने मालामाल करणारे कोणकोणते महत्त्वाचे पाच पिकं आहेत ते आपल्याला या ठिकाणी स्टेप बाय स्टेप जाणून घ्यायचे. निश्चितच त्यासाठी आपल्याला पहिलं काम असेल निश्चित आपल्या या, या ठिकाणी आपल्या चॅनलला निश्चितच फॉलो करायचं आहे, त्याच्यावर व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे आणि शेत-, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवायचे. तर महत्त्वाचे जे पाच पिकं आहेत ते कोणकोणते असणार आहे, तर निश्चितच या महत्त्वाच्या पाच पिकांमध्ये पहिले पीक असणार आहे पावटा लागवड. अर्थात आपण त्याला, अ, ग्रामीण भाषेमध्ये तुरमुडे वाल सुद्धा म्हणतोय. चांगल्या पद्धतीमध्ये एक, अ, दीड महिन्यामध्ये चालू होणार आहे, पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये चालू होतोय. चांगल्या पद्धतीने बाजारभाव सुद्धा उपलब्ध आहे. एक चांगल्या पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी पावटा लागवड, अर्थात या ठिकाणी मार्केटमध्ये सरपंच सीडचा असेल, अशोका सीडचा आहे, तर या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तो आपल्याला या ठिकाणी पावटा लागवड करायचा आहे. दुसरं पीक असेल तर निश्चित या ठिकाणी असेल गवार लागवड. तर गवार लागवड सुद्धा एक चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणार पीक आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी एक फायदेशीर ठरणार आहे. तर ते एक आपल्याला गवार लागवड करायची. गवार मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांची गवार उपलब्ध आहे, ती आपण या ठिकाणी लावू शकता. तिसरं पीक असेल तर तिसरं पीक असेल तर राजमा लागवड एक चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणार पीक आहे. राजमा मार्केटमध्ये चांगल्या, अ, कंपन्यांचं उपलब्ध आहे, ते लावण्याचा प्रयत्न करा. उत्पादन चांगलं देणार आहे. रिसर्च व्हरायटीमधला जो राजमा असेल, अर्थात वरुणमधला असेल किंवा बीजांकुरमधला असेल, तो आपल्या या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करा. चौथं महत्त्वाचं पीक असेल तर निश्चितच फुलशेती. अर्थात फुलशेतीमध्ये तुम्ही झेंडू लागवड सुद्धा म्हणू शकता, अ, किंवा, अ, शेवंती लागवड असेल, अ, त्यानंतर आस्टर लागवड असेल, अ, गुलछडी लागवड असेल, म्हणजे ह्या ज्या फुलशेतीमध्ये आहे हे तुम्हाला चौथं पीक चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरणार आहे. आणि पाचवं पीक महत्त्वाचं असेल तर जे असेल शेवटचं महत्त्वाचं आहे ते असेल तर बीट लागवड. ही बीट लागवड सुद्धा तुम्हाला एक, अ, श-, फायदेशीर ठरणार आहे. निश्चितच हे चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि निश्चित त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला शंभर टक्के चांगल्या पद्धतीने होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.